जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज पाच सप्टेंबरची बदली अपडेट व कार्यमुक्ती आदेश बाबत Breaking News आलेली या ठिकाणी. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या सालातील शिक्षकाच्या जिल्हांतर्गत बदलीचा टप्पा पूर्ण झालेला असून ज्या जिल्हा परिषद जिल्हा परिषद मधील आतील प्रक्रिया पूर्ण झालेली आहे तेथील कार्यमुक्तीचे आदेश द्यायला सुरुवात झाली असून ठाणे व अमरावती जिल्हा परिषदेतील मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी जिल्हा अंतर्गत बदली प्राप्त शिक्षकांना कार्यमुक्तीचे आदेश दिले आहेत. उर्वरित इतर जिल्हा परिषदेमध्ये ही ज्या जिल्हा परिषदेमध्ये आक्षेप नाहीत किंवा सातवा टप्पा असून सुद्धा किंवा दाखलपात्र आक्षेप नाहीत अशा जिल्हा परिषदेमध्ये कार्यमुक्ती करण्याची हालचाल सुरू आहे. बघा, प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये कार्यमुक्ती आदेशबद्दल हालचाल सध्या सुरू आहे. येत्या सोमवारी किंवा मंगळवारी कार्यमुक्तीचे आदेश मिळणार असल्याचे प्रशासनातर्फे माहिती मिळाली आहे. म्हणजेच येत्या सोमवारी किंवा मंगळवारी म्हणजेच नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व जिल्हा परिषदांना आदेश दिले आहेत. तर कार्यमुक्ती आदेश आलेले जिल्हे कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. ठाणे, वर्धा, अमरावती, धुळे, अहिल्यानगर हे जे पाच जिल्हे आहेत या पाच जिल्ह्यांनी कालपर्यंत कार्यमुक्तीचे आदेश दिलेले आहेत. नंतर पुढे पाहूया. बदली झालेल्या सर्व शिक्षकांना कार्यमुक्ती आदेश दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत देण्याच्या सूचना सर्व जिल्हा परिषदांना देण्यात आलेल्या आहेत. मिळालेल्या माहितीनुसार म्हणजेच बघा, सर्व जिल्हा परिषदांना नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत येत्या मंगळवारी पर्यंत सर्व जिल्हा परिषदेमधील कार्यमुक्तीचे आदेश देण्यात येणार आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.